हाय फ्रेंड, कशा आहात सगळी? मी Shaila नवीन एक आज व्हिडिओ घेऊन आले. आज आली मी शेतात आईच्या कोथिंबीर घ्यायला. हो का, कुठे कुठे दिसते आहे इथं पण कोथिंबीर, ती घेते मी. आणि आईचं झालं गवत कापायचं म्हशीला. कोमल वहिनी, कोमल वहिनी, झाली का वैरण काढून? झालं का? आलोय आम्ही आत्ता. हा झालं का?
कोमल वहिनी बोलायचं काम केलं.
<laughs> तिला काम आहे बाई. मी काय, आपण काय मोकळंच आहे, ती काय शेतकरी माणसं आहेत. ही सोयाबीन आहे, त्याच्यामध्ये आमच्या आईने ना कोथिंबीर टाकली, त्यातली मी शोधून घेते कोथिंबीर. आणि मस्त आहे. कुठे कुठे सोयाबीन किती दाट आहे बघा. जास्त मोहरं जात नाही कारण मला भीती खूप वाटते. ह्याच्यात जास्त कोथिंबीर टाकली नव्हती का गं? कुरडू लय उगवले का ह्याच्यात? कुरडूची झाडं उगवलेत लय. ह्याची भाजी करतात का? कुरडूची भाजी करतात का गं? काय नाही, काय नाही, तू काम कर. खूप बाबा गवत आहे, त्याच्यामुळे मी काही जात नाही. म्हणून मला खूप भीती वाटते सोयाबीनात. मी इथूनच पाठीमागं जाते. कोथिंबीर घेतली हो का मी. थोडी कुठली कोरडूची भाजी आहे काय माहिती, त्याची करतात का नाही, आईला विचारते मी. तर गावाला आलं की मस्तपैकी भाज्या बिज्या बघायला भेटतात. शेतातलं काय काय नवीन नवीन बघायला भेटते बघा. आई आमची गवत कापते. मी कापू का गं गवत? कापू का मी? संध्याकाळपुरती वैरण निघेल इथं? निघेल. ठीक आहे.
मला काही एवढं जात नाही, मी काय 2-4 दिवस.
अच्छा. हे आमचं आंब्याचं झाड आहे. हे आपलं आंब्याचं झाड आहे. ह्याला आंबे भरपूर असतात ना. वाळलं आहे झाड. ते तिकडे पिपरणीचं आहे, ते पण आमचंच आहे. त्याच्यावरती शेत आहे ना, 1 एकरचं आहे आईचं. त्यात शेंगा सोयाबीन आहे. आणि हे इकडे सोयाबीन हे पण आमचंच आहे. हे छोटं रान आहे, हे 6 गुंठ क्षेत्र आहे. खूप लांब आहे ते वड्यापर्यंत. लिंबाची झाडं वगैरे आहेत तिकडे. हे होते हे खायला आमच्या तुला सासूबाईंचं आहे.
अगं भैया, ह्या अनिलच्या वावरात खूपच ग हे आहे ग, गवत लय आहे. अय्यो, लय आहे, कधी काढणार ते? तर चला, आमचं सोयाबीन कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आज इथं थांबते, बाय.